आताची सर्वात मोठी बातमी. कन्हान पोलीस स्टेशन अंतर्गत टेकाठी गावाजवळ रामटेक विधानसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार राजेंद्र मोडक यांचे सहकारी आनंद गुप्ता यांच्या वाहनामध्ये दोन लाख सत्तर हजार पाचशे रुपये आढळून आल्याने राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली आहे. निवडणुकीच्या आदल्या रात्री राजेंद्र मोडक यांचे समर्थक प्रचंड मताधिक्य मिळवण्यासाठी पैशाचा व्यवहार करत असल्यानं कन्हान पोलिसांनी रोख रक्कमेसह वाहनास ताब्यात घेतले. प्राप्त झालेल्या माहितीनुसार आज बुधवारी पहाटे दोन वाजताच्या दरम्यान विधानसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर कन्हान पोलीस पथक पेट्रोलिंग करत असताना टेकाठी गावाजवळ एका संशयास्पद कार क्रमांक एम एच एकोणपन्नास ए एस सदुसष्ट सहासष्ट मिळून आल्यानं पोलिसांनी वाहनाला थांबवून चालक नामे आनंद गुप्ता, राहणार बेसा, नागपूर यांचे समक्ष वाहनाची झडती घेतली असता वाहनात दोन लाख सत्तर हजार पाचशे रुपये आढळून आले. पोलिसांनी वाहन चालकास कागदपत्राची विचारणा केली असता चालकानं कागदपत्र सादर केले नाही. कन्हान पोलिसांनी एफ एस टी पथकास बोलवून पंचनामा केलाय. एफ एस टी पथक पुढील कारवाई करीत आहे. Garja Maharashtra twenty four news करिता ऋषभ बावणकर, कन्हान.
नमस्कार, मी Santosh Gaikwad, S D P O Kanhan. आज सकाळी साधारण दोन वाजताच्या सुमारास पोलीस टीम टेकाडे रस्त्यावर पेट्रोलिंग करत असताना एक संशयास्पद वाहन येत होते. त्यास थांबवले असता चालक नामे आनंद गुप्ता, त्यांचे कार नंबर एम एच एकोणपन्नास ए एस सदुसष्ट सहासष्ट याची तपासणी केली असता डिक्कीमध्ये दोन लाख सत्तर हजार पाचशे रुपये रोख मिळा रोख मिळाले. त्यांना कागदपत्राची तपा विचारणा केली असता त्यांनी कागदपत्रे सादर केले नाहीत. त्यामुळे एफ एस टी टीमला पाचारण करण्यात आले. एफ एस टी टीम हजर झाली. त्यांनी त्याचा पंचनामा केला व पुढील कारवाई त्या त्या संदर्भात पुढील कारवाई करत आहे. धन्यवाद.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.